सुरुवातीला घरचे तर म्हणत होते नको करू हा धंदा, काय करायचे तुला.
हम्म.
सुरुवातीला तर घरचे तर बोलले हा डुकरवाळ्याचा धंदा आहे, हा धंदा करू नको तू, तुझं बी एस सी ॲग्री झालंय, तू काहीतरी खताचं दुकान टाक, हे कर, कॉम्पिटिशन एक्झाम दे, M P S C U P S C कर.
हम्म. हां हां. हम्म, हम्म. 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 हां. हां.
पण तरी पण मी हा धंदा सिलेक्ट केला. सुरुवातीला घरचे सहा महिने तर माझे बघत नव्हते, बोलत नव्हते. आत्ताच बिझनेस सेट झाला. आता इथून पुढे मला लाख, दीड लाख, दोन लाख ह्या पै महिना मी करू शकतो, कमवू शकतो, लाख करू शकतो.
हम्म. हम्म. कमवत वर्षाला वीस पंचवीस लाख रुपये मिळतात मिळतात.
हा, मिनिमम वीस लाख रुपये. हो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. तर मी आता एक आपल्या तरुण उद्योजकापाशी आहे, यांचा इथं वराह पालन farm आहे, दोनशे ॲनिमल आहेत त्यामध्ये टोटल. तर हे कसा व्यवसाय करतायत, त्यांना काय काय अडचणी आल्या त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांची एक सक्सेस कसा केला त्यांनी farm, हे एका वर्षात दीड वर्षामध्ये त्यांनी farm सक्सेस केला आहे, तो कसा केला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुम्हाला जर वराह पालन करायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरेल. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया, ह्यांची मुलाखत करूया. नमस्कार, तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार.
एकदा नाव आणि पत्ता सांगा.
आकाश संतोष माने, ॲट पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, आता आपण जो बघतोय farm तो वराह पालन आहे.
हां, त्याच्यात आत्ता दोनशे ते सव्वा दोनशे ॲनिमल आहे.
सध्या किती ॲनिमल आहेत? बरं, आता तुम्ही तरुण आहात, ह्याच व्यवसाय कसं काय निवडला आणि कशी आयडिया आली?
माझं बी एस सी ॲग्री झालं कंप्लीट. त्यानंतर काहीतरी धंदा करायचा, तर मला माझ्या मेवण्यानी मला म्हणले, दाजी आपण वराह पालन करू.
हम्म. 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 हम्म.
तर मी ह्या व्यवसाय सिलेक्ट केला, तर त्याच्या शोधात लागलो, त्याचा शोध घेऊ लागलो.
हम्म. बरं.
चार पाच farm फिरले, पाच सहा असे पुणे, मावळ, नगर अशा ठिकाणी फिरलं फिरलो.
हम्म. हम्म. हम्म.
मग रा राहूमधून आपण एक वीस पिल्लं आणले सुरुवातीला, एक रूम चालू केली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपण अंदाज घेत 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 आपण farm आज इथपर्यंत आला आहे आपला.
टोटल किती ॲनिमल आहेत मग?
हे दोनशे ते सव्वा दोनशे ॲनिमल आत्ता आहे आपल्या फार्मवर.
बरं, सध्या तुम्ही ब्रीडिंगवर काम करताय की कटिंगचं कसं आहे?
ब्रीडिंग, कटिंग दोन्ही पण.
बरं, ब्रीडिंगमध्ये काय काय करता नक्की, आणि तुम्ही जे आणलेले ह्यासाठी बुल वगैरे आहेत का?
बुल वगैरे आहे ना.
हां, मग ते कसं कसं नियोजन एकदा सांगा.
ते ब्रीडिंगसाठी आपल्याकडे लार्ज व्हाईट फिमेल आहे आणि लार्ज व्हाईट यार्कशायर, लँड्रस आणि डुरॅक असे चार प्रकारचे आपल्याकडं बुल आहे.
हम्म. हम्म. बरं
आत्ता टोटल आपल्याकडे आठ बुल आहे क्रॉसिंगला.
बरं. आता तुमच्या फार्ममध्ये जे ॲनिमल आहेत टोटल किती जातीमध्ये आहेत?
आपल्या फार्ममध्ये टोटल पाच जातीमध्ये ॲनिमल आहे.
हम्म.
एक लार्ज व्हाईट, लँड्रस, डुरॅक, रायकर आणि हा टोटल चार जातीचे आपल्या फार्ममध्ये ॲनिमल आहे.
हम्म. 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 ओके, आता सुरुवातीला हा farm चालू करताना खूप अडचणी आल्या असतील, काय काय अडचणी आल्या?
हो, भरपूर अडचणी आल्यात. farm चालू करताना भरपूर अडचणी आल्या. सुरुवातीला आपण फिमेल ती छोटे छोटे बच्चे आणलेले, त्यातून आपण फिमेल तयार झाल्या.
हम्म. हम्म.
फिमेल तयार झालं तर क्रॉसिंग करायचं काय?
हम्म.
सुरुवातीला आपण त्यांचेच थोडक्यात मेल, ते त्यांचाच भाऊ मेल आला तो भाऊ आला, ते क्रॉसिंग करत नसतात, पण माझ्याकडून ते क्रॉस झाले.
हम्म. हम्म. ओके. हां हां.
त्याच्यात ते क्रॉस होताच माझे डिलिव्हरीला मादी आले पिल्लं डेड झाले सगळे टोटल.
ओके.
कमसे कम चाळीस ते पन्नास पिल्लं माझे सुरुवातीला डेड झाले.
अरे बापरे!
त्याच्यातून मी एक पाच सहा महिने माझे लॉस गेले.
हं.
तिथून मग अभ्यास करत करत काय करायचं, फिमेल दुसरी कोण, फिमेल आपले असेल तर मेल दुसरी कोण आणायचा, अशा पद्धतीने शोधात मी दुसरी कोण मेल आणले.
हं, हं. बर बर
त्या पद्धतीने क्रॉसिंग केले, आजपर्यंत इथपर्यंत आज माझा असा फॉर्म आहे.
बरं, आता एवढा संघर्ष तुम्ही झेलला, तर तो संघर्ष झेलत असताना जो आलेल्या अडचण आहे त्याला तुम्ही मात करून आता एवढा farm तयार केलेला आहे.
हो, तयार झाला. हां,
तर टोटल ह्यामध्ये तुम्ही खायला वगैरे त्या ॲनिमलला काय काय देता, काय कसं नियोजन असतं नक्की?
आता हे खायला आपण हॉटेल वेस्ट वेस्टवर आणि फूड farm करतो.
हं, हं, हं,
हॉटेल वेस्टवर एक आता प्रोडक्शनला हॉटेल वेस्ट जमत नाही, पण आपण नियोजनबद्ध काम करून एका टायमाला कमी एका टायमाला जास्त चपाती भात तेलकट काय देत नाही.
हं, हं, हं,
आणि फॅटनिंगच्या आला तेलकट चपाती भात आपण देऊ शकतो, पण प्रोडक्शनला आपण तेलकट वगैरे काय देऊ शकत नाही, त्याच्याने आपली पिल्लं होऊ शकतात.
हं. बरं, आता तुम्ही जे पिल्लं तयार करता येतं ते किती दिवसात विक्री केली जाते त्याची?
माझी पिल्लं आता दोन महिन्यात मी विक्री के की करतो पिल्लांची.
हं.
एक ते दीड वर्ष काही विक्री केली नाही, इथून पुढे आता दोन महिन्यात विक्री करतो पिल्लांची.
हां, किती रुपयाने जातात ते मग?
साडेपाच हजार पाच हजार ते सहा हजार रुपयाला पिल्लं जातात माझी.
त्याला प्रोडक्शन कॉस्ट किती येतो मग टोटल?
पिल्लाला प्रोडक्शन कॉस्ट तरी मिनिमम एका पिल्लाला एक दीड हजार ते साडे दीड हजार ते सतराशे खर्च येतो
हं. तो किती दिवसात पिल्लं तयार होतात मग इथं?
दोन महिन्यात.
दोन महिने.
माझी दोन महिने म्हणजे लागवडीपासून सहा महिने पिल्लं तयार व्हायला लागतात
हं. हां हां.
लागवडीपासून. आणि आपण मादीपासून ज्यावेळेस डिलिव्हरी होईल त्यावेळेस आपण दोन महिन्यात पिल्लं विकू शकतो, दोन अडीच त्या पिल्लांच्या ग्रोथवर.
हं. बर.
काय काय मादींना दूध कमी असतं, त्याच्याने पिल्लं काय ग्रोथ होत नाही, त्यामुळे आपले अजून तर आपल्या इथं काही प्रॉब्लेम आला नाही.
हां, बरोबर. हं.
आपण तर दोन महिने सव्वा दोन महिने पिल्लं आपण विकून देतो.
ब्रीडिंगमध्ये जे तुम्ही काम करताय आता ते जास्तीत जास्त विकले जाणारे ब्रीड कोणता आहे यामध्ये?
Large white total.
large. त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
लार्ज व्हाईटचं मादी फिमेलमध्ये कसं आहे, आता समजा रायकर रायकर फिमेल काय करते, पिल्लांना जन्म देतात, पिल्लांची काळजी घेत नाही.
हं. हं. हं, हं.
पिल्लांच्या अंगावर डिलिव्हरी झाली, पिल्लांच्या अंगावर येईल, उठली परत इकडे बसताना तिच्या तिला काही समजत नाही, कारण चरबी जास्त असते.
हं. हां, हां. हां, हां. हं.
तसं लार्ज व्हाईट फिमेलला डिलिव्हरी झाली तर पिल्लं कुठं आहे कसं आहे सगळं समजतं.
हं. हं. हं.
ती बसताना पिल्लांची सगळी तोंडाने पिल्लाची साईडला ढकलते आणि जागा करते बसाय, पिल्लं आपल्या खाली येतंय का, इकडं आलंय का असं बघती, त्याच्या साईडला करून ती बसते.
हं. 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 हं.
म्हणजे त्याच्यामुळे डेट व्हायची काही शक्यता पिल्लांच्यात नसते.
ओके. आता ज्या जे कटिंगचं असतं आणि ब्रीडिंग सगळ्यात जास्तीत जास्त वजन तिथे किती असतं किती असतं त्याचं
सगळ्यात जास्त जास्त वजन एक दीडशे दोनशे के जी.
तुमच्या फार्मवर सगळ्यात जास्त?
हां, दीडशे दोनशे के जी.
बरं, आता ते विके कुठं विकलं जातं, त्याचं मार्केट कसं आहे?
आपण ते नागालँड, आसाम, मुंबई ह्या ठिकाणी आपल्या पार्टी इथे येऊन घेऊन जातात.
हं. हं. हं.
एक व्यापारी एक डीलर मध्ये ते आपलं मा माल शॉर्टिंग करून घेऊन जातात रेग्युलर.
हं, हं. रेग्युलर ते आहे.
हा,
ओके. सगळ्यात जास्त हा माल कुठं विकला जातो मग?
सगळ्यात जास्त नागालँड.
आसाम.
हां, मग ते खाणारा जो वर्ग आहे कोण असतो नक्की?
खाना ख्रिश्चन असतात, आपल्यासारखे मराठी पण असतात.
हं. हं, हं.
आमची आता माझा समाज आहे मी कैकाडी, आपल्यासारखे लोक, वडरी समाज, भरपूर लोक असतात.
बर, ओके.
हां,
आता ह्यामध्ये तुम्ही जे हे सगळं करताय, आजारी वगैरे पडतात का? त्याला काय केअर करायला काय काय करतात, काय काय आजार असतो?
हो, आजारी पडतात ना. सर्दीच्या टायमाला त्यांच्यात आपलं हिवाळ्याच्या टायमाला त्यांच्या अंगावर पाणी मारायचे नाही, दुपारच्या टायमाला धुवायचं, कारण त्यांना ताप येतो, सर्दी, त्यांना डोळ्याचे आजार होतात, भरपूर आजार होतात.
हं. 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 हं.
पिल्लं परत डिलिव्हरी घेतात आणि काही काही मादी डिलिव्हरी झाले चार पाच दिवस खात नाही, तिच्या पोटातून अशी घाण येते, ते त्याची केअर केली पाहिजे आणि तिला काय केलं पाहिजे, इंजेक्शन दिलं पाहिजे कोणते, हे सगळं सं पूर्णपणे काळजी घेतो आपण.
हं. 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 त्याला डॉक्टर वगैरे तुम्ही बोलवता का?
स्वतः डॉक्टर नाही, आपण एक डॉक्टर आहे, आपण त्यांना चौकशी करून स्वतः मीच करतो ते.
बरं, ह्यासाठी तुम्ही काय आधी प्रशिक्षण वगैरे घेतले का?
हो, घेतलंय ना गव्हर्नमेंट.
ओके. आता हां हां आता तुम्ही हा व्यवसाय जो करताय बाय, म्हणजे आता हे प्रोफेशन म्हणून करताय की आपलं सब बिझनेस म्हणून करताय?
बिझनेस म्हणूनच करतो हा व्यवसाय, पूर्णपणे बिझनेसच, बिझनेसच हा.
पूर्णपणे याच्यावर पूर्ण आता तुमचा बिझनेस झालेला. ओके. बी एस सी ॲग्री ते इकडं आल्यानंतर तुम्हाला आता कसं वाटतंय मग?
काय व्यवस्था मस्त वाटतंय मला बी एस सी ॲग्रीपासून इथनं आल्यापासून, कारण कोणता तरी धंदा आपण सेट केला पाहिजे.
हं.
हा माझा सेट धंदा झालाय आणि व्यवस्थित मला मस्त वाटतंय, आनंद भेटतोय मला.
हं. बरं, हा म्हणजे ह्यात आनंद मिळतो.
बाबा काम कराय पण मी उत्कृष्ट आहे आणि धंद्यात पण मला नफा व्यवस्थित प्रमाणात आहे म्हणून मला काय प्रॉब्लेम नाही.
किती मिळतात तरी महिन्याला पैसे तुम्हाला साधारण?
एक आत्ताच बिझनेस सेट झाला, आता इथून पुढं मला लाख, दीड लाख, दोन लाख ह्या पै महिना मी करू शकतो, कमवू शकतो, लाख करू शकतो.
हं. हं. कमवत वर्षाला वीस पंचवीस लाख रुपये मिळतात मिळतात.
हा, मिनिमम वीस लाख रुपये. हो.
बरं, मग आता एवढं सगळं केलं, घरच्यांनी सपोर्ट केला का सुरुवातीला?
सुरुवातीला घरचे तर म्हणत होते नको करू हा धंदा, काय करायचे तुला.
हं.
सुरुवातीला तर घरचे तर बोलले हा डुकरवाळ्याचा धंदा आहे, हा धंदा करू नको तू, तुझं बी एस सी ॲग्री झालंय, तू काहीतरी खताचं दुकान टाक, हे कर, कॉम्पिटिशन एक्झाम दे, M P S C U P S C कर.
हं. हां हां. हं, हं. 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 हां. हां.
पण तरी पण मी हा धंदा सिलेक्ट केला. सुरुवातीला घरचे सहा महिने तर माझे बघत नव्हते, बोलत नव्हते.
हं, हं.
त्या दृष्टिकोनातून धंदा आपण आता ते बोलत नाही म्हणून आपण शेवटपर्यंत धंदा न्यायचा कसा, त्याने मी अजून जिद्दीने पेटलो.
हं. बरोबर. हं.
ते आता ते माझे घरचे स्वतः येऊन काम करतात इथं, हो, मदत करतात मला.
हं. ओके. बरं बरं. आता टोटल कामगार किती आहेत यासाठी?
टोटल कामगार दोन दोन कामगार आहे माझ्या इथं.
ओके. ते कामगारांना काय काय काम असतं इथं मग?
कामगारांना सकाळी साडेसात वाजता शेड धुईचं, साडेसात वाजता त्याचं साडेआठ वाजेपर्यंत शेड धुवून होतं.
हं. हं.
त्यानंतर त्यांनी खाद्य टाकायचं, तिथून तीन वाजता गाडी आपल्या एम I D सीत जाते, तिथून वेस्टेज आणायचं आणि उद्या सकाळी पण आहे त्या रेटो रुटीनला.
हं. हं. आता बऱ्याच लोकांना आता व्हिडिओ बघून वाटतं की फुकटचं याला वेस्टेज देऊन हा धंदा म्हणजे परवडतो, फ्रीमध्ये खायला वगैरे भेटतं, तसं काय?
हां, तर बऱ्याच लोकांना वाटतं, पण आता कॉम्पिटिशन पण भरपूर झालं आहे.
हं.
तर एम I D सीत पण आता कॅन्टीन आहे, तिथं पण भरपूर आहे.
हं. हं.
आता कोंबड्यावाले पण येतात, काही पिगरी फार्मवाले पण नेतात.
मग
मग कॉम्पिटिशन भरपूर झालंय.
हं.
ह्या धंद्याला थोडाफार तरी खर्च आहेच.
बरं बरं
लेबर का कॉस्ट आहे, कॅन्टीनची कॉस्ट आहे, डिझेल आहे, भरपूर खर्च आहेच थोडाफार.
खरं बरं. हां, आता हा सगळा ह्यासाठी जमीन किती आहे आणि शेतातलं ह्याला काय वापरता का तुम्ही खायला?
शेतातला आहे ना, आपण शेतात पाठीमागं पालक केलेली, आपण डिलिव्हरी माद्यांना एक महिना आधी ना, डिलिव्हरी यायच्या आधी आपण पालक वापरतो.
काय काय वापरता त्यामध्ये? हं. हं.
त्याच्याने पिल्लं ग्रोथ पण व्यवस्थित होती आणि तिला कॅल्शियम सगळं सफिशियंट मादीला प्रोटीन वगैरे भेटतं.
हं. हं.
त्यासाठी
हं. साधारणपणे याला ह्याला खायला काय काय दिलं तर चालतं, म्हणजे खा खाद्य काय आहे याचं?
त्याला आपण चपाती, भात, भाजी स ऑल दिलं तरी चालतं.
हं. हं. म्हणजे ते wastage food food wastage.
waste food food Wastage
Okay. त्यानंतर शेतीतलं काय काय?
शुगर आपलं ऊस पण देऊ शकतो, पालक देऊ शकतो, कोबी, फ्लावर, काय प्रॉब्लेम नाही त्याला दिलं तरी.
हं.
मका काहीच अडचण नाही, खातात सब सगळे खातात ते.
हं. ते खातात. हं, हं. मग आता हा मादी तुम्ही इथं विक्री जाते, कसं त्याची सिस्टीम कशी असते विक्रीची?
विक्रीचे बुकिंग नाही आपल्या आता समजा मादी मादी म्हणा किंवा फॅटनिंगचा माल म्हणा, त्यासाठी व्यापारी लोक आपल्याला फोन करतात, बाबा किती माल आहे, आपण म्हणतो दोन टन, तीन टन, चार टन काय असेल ते माल.
बुकिंग वगैरे करता का कसं? हं. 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 हं.
मग ते आपला माल ह्या ह्या रेटने आपण समजा आता एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या रेटने चाललाय, त्या रेटने आपला माल घेतात आणि ते आपण बुक करतो.
हं. हं.
मग पिल्ल्याचं पिल्लांचं काय झालं, पिल्लं बुकिंग करतो आपण आधी.
बरं बरं.
आपल्याला कॉल येतात, बाबा वीस पिल्लं लागतात, पंचवीस पिल्लं लागतात, तीस पिल्लं लागतात, पन्नास पिल्लं लागतात, त्या हिशोबाने ती समोरच्या घेणारा येतो, पिल्लं बघतो, कोणती पिल्लं लागते डन करतो आणि ती शॉर्टिंग करून घेऊन जातो.
हं. हं. तुम्ही वाढवून ओके. आता हे अ, विक्रीसाठी जे आपण तुम्ही मार्केटमध्ये खायला विकता त्याचं कटिंग, तर त्याचं काय किलो रेट मी हे भेटतो तरी?
हां, आपल्याला एकशे ऐंशी रुपये के जी रे रेट भेटतो विक्रीसाठी, जिवंत इथून घेऊन जातात.
ही ओके, म्हणजे जिवंत का असं इथून घेऊन जातात? बरं. आणि आता तो समजा दोनशे किलोचा जर तुम्ही ॲनिमल विकला तर त्याला दोनशे किलोपर्यंत तयार करण्यासाठी किती खर्च येतो?
त्याला दोनशे किलो तयार करण्यापर्यंत एक दहा हजार रुपयेपर्यंत खर्च येतो त्याला टोटल.
हं, हं. आता हे पाळायला वगैरे काय लायसन काढायला लागते का, कसं काय, काय वेगळा नाही विषय का?
तसं काय तसं काय नाही, आपण एक प्रशिक्षण गव्हर्नमेंट प्रशिक्षण घेऊ शकतो, त्या सर्टिफिकेट ते करू शकतो, घेऊ शकतो.
हं. हं.
बाकी लायसन वगैरे काय आपल्याला विक्रीसाठी लायसन लागतं, म्हणजे आपल्याला म्हणजे ट्रान्सपोर्ट वगैरे असतात ना त्यांना, आपल्याला नाही.
ओके. हं. हं, हं.
तरी आपण सेफ्टीसाठी लायसन वगैरे का सर्टिफिकेट एक घेऊन ठेवलेला काय प्रॉब्लेम नाही.
बरं, त्याला किती क- म्हणजे शिकायला काय किती कालावधी?
शिकाय आता काय ते प्रायव्हेट ट्रेनिंग सेंटर पण आहे, प्रायव्हेटवाले दहा हजार घेतात, बारा हजार, ते तेरा हजार.
हं. हां,
आपण गव्हर्नमेंट ट्रेनिंग सेंटर गव्हर्नमेंट आपण केलेलं आहे प्रशिक्षण, त्यामुळे आपल्याला काय एक हजार रुपये खर्च आलेला आहे.
घेतलेलं आहे. हं. बरं. आता हा जो farm तुम्ही एकदम सगळं आता व्यवस्थित चालू आहे, तर त्याच्यातलं काय सल्ला सांगाल? आता कसं म्हणजे सल्ला म्हणजे काय की जे तरुण आहेत किंवा कोण नोकरी करत आहे, नोकरी करत कोणाला हा व्यवसाय करायचा असेल काम करायचा जीवावर, तर हा व्यवसाय परवडतो का?
का हां,
ते चालेल का तसं केलं तर?
आता त्यांना एकच सांगू इच्छितो, हा धंदा व्यवसाय केला तर फुल टाईम करा.
हं.
कारण काय काय लोक काय करतात, नोकरीवाले हा धंदा टाकून देतात, आम्ही जॉबला जातो येतो, कामगार काय परिपूर्ण शंभर टक्के बघू शकत नाही.
हं. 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 बरोबर.
मग तिथं त्या नोकरवाल्याची फिमेल आल्या, डिलिव्हरीला आल्या, तिथं डिलिव्हरी थांबलंच पाहिजे.
हं.
फिमेल काय करतात, मादीला पिल्लं दाबतात, मग डिलिव्हरी येते का, काय काय माद्यांना सवय असते पिल्लं खायची, हे पण प्रिव्हेंट आहे.
हं. हं.
मग ती ते पण प्रोटेक्शन होतं ना आपण तिथं थांबल्यावर, आणि ते थांबत नसेल त्याची मादी पिल्लं खाते, मग तिथून नोकरीवाला तोटत जातो.
हं. बरोबर.
फुल टाईम आपण लक्ष दिलं तर आपण कधी पण नफ्यात आहे.
हं, हं, म्हणजे स्वतः ग्राउंड लेवलला काम केलं तर.
काम केलं तर कधी पण नफा येते, पण लक्षच नाही दिलं, तुम्ही खाद्य टाकलं, संध्याकाळी आले, उद्या टाकलं, असं होऊ शकत नाही.
हं. बरोबर.
ज्याला धंदा हा करायचा असेल त्याने फुल टाइम हा बिझनेस म्हणून धंदा करावा.
बरं बरं. आता इथं आल्यानंतर आम्हाला वास आला, आम्ही मास्क वगैरे लावले. आ- ते ते सगळे तर सूट होण्यासाठी किती कालावधी लागतो?
नवीन करतो त्याला सूट होण्यासाठी एक महिना दीड महिना तर कालावधी लागतो, कारण त्याला एक्सेप्टच केलं पाहिजे बाबा आपल्याला वास येणार आहे, वास येतो, सगळ्या गोष्टी, आपले कपडे खराब होते, ते काय बघितलं नाही पाहिजे.
हं. बरोबर. हं.
कारण धंदा सुरुवातीला सेट करण्यासाठी कामगार टिकत नाही, स्वतः मालक हा कामगार बनला पाहिजे.
हं, हं. ओके, बरोबर. म्हणजे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सांगताय.
सांगतो आपण. हा,
हां हां. आता तुम्ही यासाठी सेफ्टी वगैरे काय वापरता का?
आपण सेफ्टी ॲप्रॉन वगैरे घालतो, शिवाय शेड धुताना गमबूट वापरतो, मा हँड ग्लोव्ह वापरायला लावतो लेबरला, सेफ्टीसाठी करतो.
हं. हं. हं, हं.
आणि कोणचा बाहेरचा फॉर्मवर यायचं म्हणलं तर आपण चुना वगैरे मारतो सगळ्या शेडला, त्याला चुना मारतो, पोटॅशियम सोनाईटचं परमॅग्नेट हँड वॉश करायला लावतो, मग शेडमध्ये त्याला एंट्री करतो.
हं. बरं बरं. हं. आता हे जे शेड आहे सगळं साधारणपणे किती गुंठ्यामध्ये आहे?
हे शेड नाही म्हणलं तरी एक दहा गुंठ्यामध्ये शेड आहे सगळं.
दहा गुंठ्यामध्ये.
हो,
दहा गुंठ्यामध्ये दोनशे ॲनि दोनशे प्लस ॲनिमल बसतात का?
बसतात. हा,
हं. एक जे तुम्ही आता कप्पा केलेला आहे त्याला किती जागाला वापरले?
एक कप्पा केलेला आपण कमसे कम बारा बाई पंधराचा एक कप्पा आहे आपला, त्यात आपले दहा बारा ॲनिमल राहतात.
हं. हं. आता एका ॲनिमलला महिन्याला किती खर्च येतो?
एका ॲनिमलला महिन्याला खर्च कमी, मोठ्या ॲनिमलला का छोट्या ॲनिमलला?
दोन म्हणजे आता तुम्हाला जे आलेला अनुभवानुसार आता तुम्ही करताय व्ह्युअरशिपला जे कळेल असं सांगा.
हां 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 एका ॲनिमलला कमीत कमी महिन्याला खर्च एक पाच सहाशे रुपये येतो महिन्याला.
हं. हं.
टोटल माझा माझा महिन्याला कॉस्ट जातो पस्तीस हजार रुपये
बरं. आता तुम्ही वार्षिक उत्पन्न एक वीस पंचवीस लाख सांगितले, त्यातला खर्च किती?
लाख रुपये. हो, वीस पंचवीस लाखमध्ये खर्च वार्षिक एक आठ नऊ लाख रुपये होतो.
बरं. महिन्याला एक लाख रुपये कमवून देणारा हा व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे शंभर टक्के
हं. त्यासाठी दोनशे ॲनिमल पाहिजेत.
पाहिजे.
ज्यांना सुरुवात करायची त्यांनी किती ॲनिमलपासून सुरुवात केली पाहिजे?
ज्यांना सुलो सुरुवात करायची त्यांनी कमी मिनिमम दहा मादी, एक बोर, एक मेल, आणि ते करून वीस तीस पिल्लं तरी घेतली पाहिजे.
हं. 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 हं.
कारण काय होतं, डिलिव्हरीला मादी काय काय मादी फेल होतात, काय काय मादी पिल्लं देत नाही, त्यामुळे ही सहा महिने कालावधी लागतो डिलिव्हरी व्हायला.
हं. हं.
लागवडीपासून तर डिलिव्हरी सहा महिने लागतात.
हं.
तोपर्यंत ही त्यांची छोट्याने पिल्लं लहानाची मोठी होतात आणि ती खर्च भागवतात, हे आपला नफेत राहतो.
ओके. ह्या पिल्लांना तुम्ही दुसरं दूध वगैरे देता का काय?
नाही काय दूध वगैरे तेच ते ॲनिमलचं.
त्याचं द- आ- हं.
पण मा मादीला दूध कमी असतं, काय काय वेळेस त्याला आपल्या मादीला पालक चारले किंवा आधीपासून खाद्य आपण मेंटेन केलं, तेलकट खाद्य नाही दिलं तर मादीला दूध फुटू शकतो.
हां हां. हं.
पण तुम्ही ज्यावेळेस तेलकट खाद्य द्यासान त्यांना आपलं शेतातलं मका म्हणा पालक म्हणा चारो चारत नाही, त्यावेळेस मादी दूध देणार नाही.
ओके. हं. हं. ओके. आता हे जे ब्रीडिंग करता तुम्ही त्याला नॅचरल बुल वापरता आणि आता तुम्ही नॅचरल तर वापरता, पण ह्याला सिमन वगैरे पण भेटतं का?
सिमेंट्स वगैरे भेटतं ना, केलं जातं.
ते सिमनद्वारे केलं तर चालतं, पण तुमच्या दृष्टिकोनातून कुठलं चांगलं आहे? हं.
नॅचरल कधी पण चांगलं बुलचं.
बुलचं. ओके. तर आता तुम्ही शेवटचा काय सल्ला सांगा?
शेवटचा मी अं, न- तरुण पिढीला सांगू शकतो, हा धंदा केला तर शंभर टक्के चांगलाच आहे, पण स्वतः उतरलं काम केलं तर चांगलं आहे.
तरुणां या व्यवसाय. हं. हं.
ना तुम्ही लेबरच्या जेव्हा हा धंदा करूच नका.
बरं बरं.
धंदा करायचा स्वतः आपण कामगार मालक स्वतः प्लस करून स्वतः काळजी घेऊन हा धंदा करा.
हं.
हा धंदा नवीन पिढीसाठी योग्य आहे, योग्य आहेच.
हं. आता ह्याला मार्केट आहे का तसं?
हो, भरपूर मार्केट आहे.
म्हणजे त्या मार्केटिंग काय करायला लागतं का?
आजकाल नवीन पिढी ह्याच्यात धंद्यात शिरायला लागल्यात.
हं.
आता मला शिरवळमधून वाईमधून कॉल आलते, लोक ह्याच्यातच हे हे करायला लागल्यात नाही का.
हं. बरोबर. हं.
हां,
म्हणजे आता ह्याच्यापासून दुसरं काय बाय प्रोडक्ट होत आहे का?
ह्याच्यापासून बाय प्रोडक्ट आपले ह्याच्यात हेम बनतं, सॉसेस बनतात, गुज्जी बनतात.
हं.
ह्याच्यापासून सिटोम प्रकार सिटोममध्ये जे प्रॉडक्ट आहे ना त्या प्रकारे प्रॉडक्ट ह्याचे बाय प्रॉडक्ट बनतात बनतात भरपूर प्रमाणात.
बनतात. हां. ओके. मग तसं तुम्ही कुठं बघितलंय का तुम्ही?
हो, येरवड्यामध्ये आहे ना आपले एक मटन शॉप आहे, तिथं सगळे प्रकारचे बाय प्रॉडक्ट प्रोसेसिंग युनिट आहे, सगळे कोल्ड स्टोरेज आहे, सगळे प्रकार एक्सपोर्ट पण होतं बाय प्रॉडक्ट त्यांचे.
हं, हं. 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 ओके.
हो
आणि हे शरीरासाठी चांगलं आहे का खायला?
हो, शरीरासाठी एक द- श- शंभर टक्के चांगलं आहे खायला ते. त्यातून प्रोटीन, कॅल्शियम, ताकद.
हं.
आता जे पहिलवान लोक बोलतात पुण्यात, पहिलवान लोक हे सगळ्यात जास्त ह्याचं मटण खातात, ताकद वाढतं.
हं. म्हणजे ते ताकद वाढण्यासाठी. ओके. आता तुम्ही पुढं काय वाढवणार आहात का?
हो, भरपूर. पुढं आपला असा प्लॅन आहे शंभर बाय स- पन्नासचं शेड करायचं आणि टोटल फेडवर करायचं नियोजन आहे. फिमेलचं आहे, फक्त फिमेल डिलिव्हरी.
ओके, फिमेल फक्त. ओके. तर तुम्ही एक छान प्रकारे मुलाखत दिली. तुमचा व्यवसाय असाच वाढत राहो त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अं, आणि हा व्यवसाय तुम्ही शेतकऱ्यांना कुणाला इथं येऊ देऊ शकताय का?
देऊ शकतो शंभर टक्के शेतकऱ्यांना.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथं कुणाला व्यवसाय करायचा असेल तर ह्यांच्या फार्मवर व्हिजिट करू शकता. पिल्लं वगैरे तुम्हाला ह्या पिल्लं पण देता ना तुम्ही?
हो, देतो, पिल्लं देतो, फिमेल देतो, बोर देतो.
ओके. हं. तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.